माझ्या गुंफण पुस्तकातील कविता वसंत. सध्या वसंत ऋतू चालू आहे, त्यानिमित्ताने मी हे वसंताची कविता सादर करीत आहे. वसंताच्या आगमनानं मन गेलं ओसंडून, वसंताच्या आगमनानं मन गेलं ओसंडून, माझ्या प्रिय पालवीची वाजे पैंजण रुणझुण, माझ्या प्रिय पालवीची वाजे पैंजण रुणझुण. आसमंतात डोकावतो चंद्र हळूच वाकून, आसमंतात डोकावतो चंद्र हळूच वाकून, बघ प्रिया ती लाजली घेते मुख ती झाकून, बघ प्रिया ती लाजली घेते मुख ती झाकून. वाऱ्याची आली धून झाडी वेलींची कुणकुण, वाऱ्याची आली धून झाडी वेलींची कुणकुण, दिली तारुण्यानं साद अंगी रोमारोमातून, दिली तारुण्यानी साद अंगी रोमारोमातून. कुहू कुहू सप्तसूर लाविला कोकिळेनं, कुहू कुहू सप्तसूर लाविला कोकिळेनं, चांदण्यांची झगमग जणू झाली उधळण, चांदण्यांची झगमग जणू झाली उधळण. मीही प्रियेला दिले आलिंगन, मीही प्रियेला दिले आलिंगन, गोड झाले मिलन वसंताच्या जादून, गोड झाले मिलन वसंताच्या जादून.